बऱ्याचदा काय होतं, सकाळच्या वेळेस गृहिणींची खूप गडबड होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच टिफिन द्यायचे असतात आणि त्याचबरोबर त्यांना लागणारा नाश्तासुद्धा करायचा असतो आणि तो नाश्ता जर का झटपटीचा नसेल तर त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ वाया जातो. तर आज आपण एकदम झटपट असा कुरकुरीत असे आपण आज धिरडे बघणार आहोत. गव्हाच्या पिठापासून हे धिरडे करणार आहोत. एकदम साधी, सोपी आणि इझी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय करायचं, मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते चाळून घ्यायचं, एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा. याने हे धिरडे एकदम खमंग आणि कुरकुरीत होतात. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळं एकजीव करून झालं की मग याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. लक्षात घ्यायचं आहे, पाणी स्टार्टिंगला आपल्याला थोडंसंच घालायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून त्याच्यामध्ये जरी गुठळ्या तयार झाल्या तरी त्या व्यवस्थित मोडता येतात. जास्त पाणी झालं तर त्या गुठळ्या मोडायला खूप जास्त वेळ जातो, त्यामुळे शक्यतो स्टार्टिंगला पाणी थोडंच घालायचं. त्यानंतर छान असं विस्करच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. एका डायरेक्शनने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग तुम्ही बघू शकता हे असं एकदम स्मूथ असं बॅटर तयार होतं. अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं की मग काय करायचं आहे आपल्याला, एक साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजवत ठेवायचं आहे. याच्यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे तो छान फुलतो अशाने आणि हे धिरडे खूप जास्त कुरकुरीत होतात. कढईमध्ये मी इथे 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालतीये, छोटा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि इथे मी गाजर घेतलेला आहे किसून, ते घालायचं. गाजराच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये बीटसुद्धा घालू शकता किसून. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या बॅटरमध्ये कच्चेच हे जिन्नस घालू शकता, पण थोडं फ्राय केलं की खायला अजून जास्त टेस्टी लागतात हे धिरडे. एक साधारण 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित शिजलेले आहेत हे सगळे जिन्नस. आता हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात आपण. तोपर्यंत आपल्या इकडे बॅटरसुद्धा तुम्ही बघू शकता छान असं फुललेलं आहे. याच्यामध्ये आपण जो रवा घातला होता तो व्यवस्थित असा फुगला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या फ्राय करून त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण मगाशीच बॅटरमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आता पुन्हा मीठ घालायची गरज नाही आहे. सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी लागणार आहे, कारण आपल्याला हे बॅटर एकदम पातळ असं हवं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. साधारण मी याच्यामध्ये अजून एक अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता इथे एक अशा पद्धतीचं आपल्याला पातळ बॅटर रेडी करून घ्यायचं आहे.
इथे मी डोस्याचा पॅन घेतलेला आहे. त्याला सगळीकडून छान असं तेल लावून घ्यायचं आणि एकदम कडकडीत असा हा तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा जर का कडकडीत गरम असेल तरच या धिरड्यांना खूप छान अशी जाळी पडते आणि एकदम कुरकुरीत असे हे धिरडे करून तयार होतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला तवा एकदम कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. आता पळीच्या साहाय्याने याच्यावरती हे बॅटर ओतून घ्यायचं, थोडंसं स्प्रेड करायचं. तुम्हाला कितपत धिरडं हे लहान किंवा मोठं हवं आहे त्यानुसार व्यवस्थित हे धिरडं पसरवून झालं की मग त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारण 5 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे. याने हे धिरडं खालून खूप छान असं भाजलं जातं आणि वरची जी साईड आहे तीसुद्धा छान अशी वाफवली जाते. आता तुम्ही बघू शकता इथे एक साधारण 4 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता याच्या कडा सर्वप्रथम आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही एकदम लगेच पलटायला गेलात तर हे धिरडं तुटू शकतं, त्यामुळे शक्यतो आधी कडा ह्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग नंतर हे धिरडं आपल्याला पलटायचं आहे. धिरड्याच्या या वरच्या साईडला सुद्धा तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, ब्रशच्या साहाय्याने किंवा तुम्ही पळीने सुद्धा लावू शकता. आता मी हे धिरडं पलटी करून घेते. तुम्ही बघू शकता किती सुरेख अशी जाळी आलेली आहे, एकदम कुरकुरीत असं हे धिरडं तयार होतं. आता या साईडला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा करू शकता. एकदम इझी अशी रेसिपी आहे. याच्यामध्ये तेलाचा वापर एकदम कमी केलेला असल्यामुळे एकदम हेल्दी सुद्धा आहे. तर नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच नव्या रेसिपीसोबत.